हे बघा. वा, टॅटो. असा कधी काढलाय? हा बघ टॅटो. हा बघ आता दीदीचा.
इथं केक तरी काप. Happy birthday to you.
लवकर काढ.
So hey guys, welcome back to the Sanskar Patil vlogs. आणि आज आहे संस्कारचा बर्थडे, म्हणून आज व्लॉग मीच काढते आणि अशी पण मीच काढते व्लॉग, तो काही कामाचाच नाही. पुढं बसलंय हे बघा.
बर्थडे.
शेट आमचा. कितवा बर्थडे? किती वर्षाचा झालास?
15.
हा, 15 वर्षाचा ना. पप्पाला काय बोलताय? सर्व्हिसिंग करा गाडीची, गाडी शिकायचं आहे. जसं काही आता 18 वर्ष कंप्लीट झाले ना. हा?
शिकायला लागेल ना, 16 लागला.
18 वर्षाच्या नंतर शिकायचा. मी कधी शिकलो?
बघ किती झालंय.
18 वर्षाच्या नंतर. मग तू पण 18 वर्षाच्या नंतर. चला, आता दीदीला घ्यायला जायचंय. दीदीला घेऊन आम्ही मग मॉलमध्ये चाललोय. कुठल्या मॉलमध्ये चाललो?
शिवूड त्याला तसा.
कुठल्या?
सीवूड.
सीवूडला काय आहे?
सीवूड मॉल असंच फिरायला.
चला नाही तर आपलं.
सीवूड मॉलला.
कुठं पण चला, एक राऊंड मारून घरी यायचं.
आपण दरवर्षी जातो तेवढीच माणसं बघा गाडीत लावतात. दीदी ना आम्ही चौघं. आता लग्न पण झाले, आम्हाला जायसला घ्यायचं होतं जावायला. जागाच नाही.
तर आता एकच सीट खाली आहे, तर मग आता आम्ही
संस्कारला मांडीवर घ्यायला लागल.
बाबा, बाबा.
घेऊ का हा मांडीवर तुला मांडीवर घ्यायला लागल, तू बारकालेस ना संस्कार.
हा.
ए मध्ये दे पण का
काय लागतं ना.
तर चला, आता दीदीच्या इकडे डायरेक्ट भेटूया. दीदी येईल तेव्हा तुम्हाला दाखवते दीदी कशी रेडी झालंय, नवीन नवरी आपली. चला, let's go. So आता इकडं दीदी आले, ये साईडला या. हो, आता इकडं दीदी सुद्धा आलंय मस्त.
रेडी झाले.
जाऊ का?
नाही.
नाही, याला शिला मांडीवर घ्यावं लागेल.
वरती जात.
येतं का याला मांडीवर येतोय?
काय नाही. चला, let's go. आता जाऊया आपण डायरेक्ट. कुठं जाऊ तिथं भेटू.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे करते बघ दीदी.
Happy birthday.
Happy birthday to you.
Thank you Sanskar Patil.
Cake खा.
तर इथे बघा, आता आमचा बर्थडे बॉय कसा झोपलाय.
एवढं दमलंय ना, अभ्यास करून.
समोरून नाही दिसत, समोरून दाखव, समोरून दाखव.
अभ्यास करून करून दमलंय, शाळा, ट्युशन. आता केक कधी कापेल काय माहित, झोपलाय असा.
दमले तो स्कूलमधून, क्लासवरून, स्कूलमधून आले.
बघा. आता मला चाललंय.
हसतोय, हसतोय का काय? नाही, झोपलंय.
झोपलाय तो.
झोपलंय. झोपलंय.
हे बघ, गर्दी, ट्रॅफिक लागली आता चाल.
हा.
तर आता इथं आम्ही पोचू थोड्याच वेळात. तो आता आम्ही आलोय मॉलमध्ये आणि आता लिफ्टचा वेट करतोय सर्व आम्ही.
आलो ना आपण.
लिफ्ट असतं आहे.
मी आता सरप्राईज दाखवते दीदीसाठी. सरप्राईज इकडे आहे ना, मी ब्लॉगमध्ये घेतोय. आता मी संस्कारचा टॅटो काढले आज सकाळी लवकर 7:30ला. आता मी दीदीला दाखवते सकाळी.
7:30ला.
आता दीदीला बघू लवकर चालता घरात. हा बघ टॅटो. हा बघू आता दीदीचा टॅटो बर्थडे सरप्राईज तुला बघा. हा टॅटो संस्कारच्या बर्थडेला तेल हा फोडेल ना कुठला.
काय गरम पाणी?
कोड कसा पटला?
बघा टॅटो संस्कारच्या नावाचा.
चलो let's go. आता आपण जाऊया वरती.
संस्कार पहिला संस्कार तर झालता. आता म्हणजे दर बर्थडे काहीतरी आहे वाटत, पुढच्या वर्षी तू असं.
संस्कारच्या नावाचा टॅटो मस्तपैकी.
गेल्या वर्षी कोण होता?
हा
संस्कार
गेल्या वर्षी
कुठं?
किती फ्लोअर?
बारका होता पायावर
तर आता लिफ्ट मध्ये आहोत आम्ही.
मॉल मध्ये आलो आम्ही संस्कारच्या बर्थडेला.
50% discount, half price.
Discount बघा, कोणाला यायचं असेल तर मॉलमध्ये या पुस्तकांना तिथे डिस्काउंट ठेवलंय. चला वरती. हे बघा ब्लॉगर.
तो आता संस्कारला काय पाहिजे?
तर आपल्याला पप्पाने दिलं फोन. चला आता आपण सध्या घेऊ.
मग अख्खा अख्खा पैसा खपवायचा का बाप्पाचा?
हा.
हा, अख्खा पैसा खपवायचा. तर आता पहिला पॉपकॉर्न घ्यायला चाललोय. तर चला जाऊया पॉपकॉर्न घ्यायला. सो आता संस्कार कुठे गेला? सो आता इकडं आम्ही एकतर मागवलंय काय डॉमिनोज मधून गार्लिक ब्रेड स्टफवाला आहे, स्टफवाला आहे. अजून संस्कार पॉपकॉर्न आणायला गेलता, पण पॉपकॉर्न आणून पाठच्या साईडला गेलता. तो कुठं गेलाय काय माहिती.
तो त्याला दिसला नाही का आपण?
कुठे गेला?
हा बघा होता.
बाजूशी गेला त्याचे, इथूनच गेला ना. बघ ना, त्याला दिसलो नाही. आता येतंय बघा. बाजूशी गेला आमचे तरी दिसलो नाही त्याला. त्याने पॉपकॉर्न आणलंय. सगळीकडून एक एक घेतलंय आम्ही अलग अलग.
यो बघ जा ऑर्डर आले.
तिथं का गेलतास? तुला आम्ही दिसलो नाही इथं. वा वा.
कोणता टाइम झोनच्या इथं आलो.
अच्छा, हे बघ, याने आणलंय पॉपकॉर्न.
त्यांना बघा.
एकटा एकटा खातोय.
बिचारे दीदीला खायला नाही भेटणार. दीदीचा गुरुवार उपवास.
मी 12च्या नंतर खाईन.
<laughs> खा यो, खा यो, व्हेज आहे. तर चला आता आमचं मॅगडीचं पण, मॅगडीचं जास्त आहे आमचं.
ओ
यो आम्ही असंच जरा टेस्टिंगला स्टार्टर मॅगडी मधून आम्ही जास्त बर्गर वगैरे कोक
स्टार्टर स्टार्टर.
See this.
वगैरे मागवलाय.
चीज चीज चीज.
पॉपकॉर्न KFCचा.
KFCचा पॉपकॉर्न. तर चला खाऊन घेऊया. हो, आता आम्ही घेऊन आलोय सर्व मॅगडीचा. इकडे मॅक फ्लरी, इकडे मॅक पफ, तिकडे इकडे मॅक वेजी, तिकडे काय मॅक चिकन आणि इकडे कोक फ्लोट आणि इकडे फ्रेंच फ्राईज. तर चला आता एन्जॉय करूया आपण खायला.
थंडा.
थंड दिसत नाही का?
बाई आमचं.
तुमचं व्हेजवाल्यांचं. चला आता घेऊया.
तर बघा आता काय बनवते साक्षी? पिरी पिरी बनवते बघा.
बघा अजून करा.
हे बघा बनली. संस्कार घेतले इथं खायला बर्गर, यावी घेतलं चिप्स खायला. आता मी हा घेते. त्याला काय बोलतात विदे? मॅप. हे मी खाते, तुमचा घ्या इथून. आता हे पण खाता. चला आमच्या तर पिरी पिरी पण झाली तर करून. बघा साक्षीने बनवली पिरी पिरी.
सो फायनली बघू शकता आता आमचं खाऊन झालेलं आहे आणि पसारा बघा तुम्ही.
चला चला आता आम्ही निघतो.
चला आता निघूया आपण. चलो कुंजू बता कुंजू. तर चला आता आमचं खाऊन झालेलं आहे, पोट पण भरलेलं आहे. आता आम्ही निघतोय. आता कुठे जायचंय बघूया.
चला आता आपण सर्व खाऊन झालेलं आहे. याच्याकडून खाले आम्ही खातो. खूप.
चला आता आम्ही निघतो. Bye bye McD, McD bye bye.
So आता आम्ही निघालोय मॉलमधून आणि आता आम्ही चाललोय घरी. संस्कारचे फ्रेंड्स आलेत केक घेऊन.
ठीक घेऊन
तर बघू आपल्या फ्रेंड्स भेटतात का, जातात घरी ना संस्कार,
थांबला.
हो.
थांबतात का बघू आता संस्कारसाठी. तर चला जाऊया.
तर चला आता पोचलो घरी.
हम लोग का हो गया, हम लोग के पे मार दिया सबने, मार दिया.
हमने केक भी काट दिया, दो केक था, दोनों काट के खा भी लिया.
हाँ, सब खा लिया.
देखो उधर.
बर्थडे किसका है? बर्थडे किसका? आयो वा वा वा.
तो भी आया.
संस्कारची हालत बघा काय केलं आता.
Happy birthday Sanskar Patil.
Thank you, thank you.
Welcome.
So आता आम्ही आलोय घरी, आणि इकडे संस्कारची हालत बघा. वा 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 वा. इथं पहिला केक तरी काप. Happy birthday to you.
Fade cut, FADE, fade cut, fade cut करके
आता केस पण कापायला सांग. दाढीच्या सारखं लिहून.
ए जल्दी केक लेके आना. अरे ऊपर है. ए जा केक लेके आ संस्कार. थर्ड फ्लोर पे केक जा.
Third floor.
100 के
सो आता संस्कारचे फ्रेंड्स केक घेऊन आलाय.
ए 100 के
100K, 100K चाललंय. 100K दोन केक. तो आता 100Kचा केक कट करतायत सर्व फ्रेंड्स. हा चला.
रुक पहला केक तो काटने दे. अच्छे से काट.
ए रुक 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 रुक.
केक भी घालून आणलाय बघा केक.
लवकर काट.
हॅपी
केक कट पण नाही केला.
केक भी नहीं काटा वो. लाग मार गया संस्कार.
शॉर्ट्स काढायला पाहिजे होते.
अरे
हे बघ आता.
ये दूसरा केक
दुसरं खातोय.
ये खाएंगे, ये खाएंगे,
ये अच्छा है.
Happy birthday to you, happy birthday dear Sanskar, happy birthday to you. खाना पूर्ण खाना.
पूरा पूरा पूरा.
भाई संस्कार का शर्ट एक नंबर कलर लग रहा है. मजा आ गया. अबे मेरे रेड जैकेट को रंग दिया था.
Happy birthday.
अबे क्या उसका क्या मुंह है क्या है?
तर चला आता बर्थडे सेलिब्रेट तर केलाय मित्रांनी, फुल केलाय. हे बघा आता.
He needs to go for his oxygen.
अबे मैम भी सब लोग देखते हैं इसका मतलब पागल है क्या?
ऑक्सीजन सेलिब्रेट.
अबे चल के कितना घूम रहा है कब से इधर गांव गांव में आया पहली बार तो घूम रहा है.
बसा या वरती.
नको नको, पण मम्मीचा कॉल आलाय.
तुम्हाला पार्टी देईल संस्कार मग, हा? थांबत नाही जेवायला मग संस्कार त्यांना पार्टी दे.
त्यावेळी दात पाजून बसला ना ते.
स्कूल में
बाय बाय बाय.
कल स्कूल कोई नहीं आएगा. ब्लॉग में डाल, ब्लॉग में डाल.
कल स्कूल कोई नहीं आएगा.
टीचर वीचर सब देखेंगे.
कोई बीमार नहीं है, सब नाटक कर रहे हैं. केक खा के बीमार हो गए हम.
ए, संस्कार, संस्कार.
Bye bye. तर चला, आता आंघोळ करून झालंय रेडी आणि आता इथं बघ, इकडे सर्व आलेत. तर बघा, तर वहिनी पण आहे. चला.
होतास तू?
हो.
अगोदरच केक कटिंग खाल्ला पण त्यांनी.
वाव.
इथून दाखव. सिमसम केक बघ, लाल कलरचा कपडा.
जा लाल घालून ये जा. चड्डी पिवली घाल.
आज भाषा बोलायची, कसं बोलतोय?
चड्डी पिवली.
दाबतं कसा बघ, कसं दाबतो ना मी एकला बोल.
गाणी पण सिंचन मानायला मान्य.
ए, मान्य नाही तर मान्य नाही. मान्य भाषा येते.
असा.
अकरे सिमसम कसं दाबतं?
ब्लॉगर, ब्लॉगर.
गाणी
काय?
चला बरं, चिमचमचा आवाज करा.
असा.
चिमचम कसा बोलतोय?
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Sanskar. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to
Thank you, thank you, thank you.
त्यांच्या हाताने घेतले असणार खऱ्या.
बरं.
मम्माला.
फोटो काढू.
आता उलट या, आता उलट उलट, हा आता उलट.
ब्लॅक ब्लॅक झालं का काय आहे?
ठीक आहे, अंगठी गेले बघ त्याला.
हा, सर. दातात लागला.
तसंच आता.
बड्डे बड्डे करत होता ना.
एक काम कर, आजपर्यंत लावून
नंतर खावायला.
आता मी टॅटो काढले, सगळ्यांना सरप्राईज आहे. मेन तेजूसाठी आहे. हा दाखवते, हे बघा टॅटो आज सकाळीच काढलंय, सकाळीच काढलंय 7:30ला. आवडला? आवडला का?
Like, share, subscribe.
आवडला टॅटो संस्कारला? Birthday gift Sanskar, birthday gift, birthday gift Anya, birthday gift, birthday gift tattoo.
घे तुझ्यासाठी गिफ्ट माझ्याकडून संस्कारसाठी.
काय आहे?
काय आहे बघ आता काय आहे.
काय बाबा, वा!
मला ना पक्का.
हा खोल चल.
वाव.
सील ओपन कर, सील ओपन कर.
आयफोन बाबा ताई, नवीन iPhone.
Welcome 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 welcome.
बघा, फोन लावून बघा अगर. हॅलो.
आधार कार्ड नाही.
माझ्याकडून संस्कारसाठी आयफोन.
वापरत नव्हते दीदी, असं पडलेला.
आता मी नवीन घेतलंय ना मग आता यो माझ्याकडून संस्कारसाठी.
16 Pro Max. Thank you very much.
Welcome welcome welcome.
50,000चा phone दिला तुला.
परत.
दाखव फोन.
आला आला दीदीचा फोन. हॅलो.
हॅलो.
काय?
नाव दाखव संस्कार, नाव दाखव.
Thank you.
बघा, संस्कार पाटील.
थोडा बिझी आहे.
हे सगळं करू ला. हवा खाशील ना?
अर्धा केक संपला.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दे.
अर्धा केक.
Thank you.
तुझी भेटला ना तुला आयफोन, मग खुश ना?
माझा इमेज वाला मग असेल ना आणि आता.
गाणी टाका. लाईट वाला असेल, लाईट वाला.
अरे, उलटा फोडले.
काय?
दूध प्यायला.
फोटो असेल.
स्टारबक्स.
वरती.
दाखव.
वरती आरसा आहे.
काय काय बघू. दाखव, दाखव.
कपडे हात 1 लाख रुपयाचे कपडे खोलून बघ.
अरे खोल ना, खोल खोल.
1 लाख.
पॅकिंग.
मला तर वाटतं मस्त गुच्चीचे कपडे असतील.
नायकीचं.
एवढे चिकन.
थांब ना, असं काय तर आहे यो तुझं लायकीचं. तेरी इज्जत है ये ले ले.
इज्जत है काय?
गेस गेस कर कल.
गेस कर पहिले.
गेस कर, चल पहिला गेस कर.
चल चल चॉकलेट चल.
मेलोडी.
खाली खाली बॉक्स आणले.
खोल लवकर संस्कार, आम्हाला पण बघायचंय.
मेलोडी.
वा.
परफेक्ट गेस केलता मेलोडी.
बोललेला.
मग बघा, कॅमेरामध्ये बघा, मी बोलल्या मेलोडी तोच निघला.
वा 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 वा. ए, 1 रुपयाच्या ह्याच्याने ह्यो आता सगळा खाला या. हा, तो पण देत आहे, तो पण देत आहे.
50 पैसा तेरा 50.
काय करावा?
आता बॉक्स ठेव तुझ्या बर्थडेला.
चालला. हा, यो बघ कसं.
दादा आणि वहिनीकडून.
West side.
मम्माकडून waste side, western काय?
वेस्टर्न बद्दल, वेस्टर्न.
नक्की घालू.
बहुत अच्छी है.
Thank you, thank you.
दाखव आता. लवकर ब्लॉग चालू ठेव जा.
आता ट्रान्सलेट कर. 1, 2, 3. बघू शकता.
कपडा.
तर बघू शकते इथं मस्त फिटिंग फिटिंग आले परफेक्ट बघा.
उभं राहून दाखव.
आप घ्या पॅन्ट.
पॅन्ट दुसरी.
वा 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 वा, काय फोडलंय पप्पानी, मस्त मस्त.
चला आता इथं 12:30 वाजलेले आहेत आणि इकडे बघ, इकडे आमचं आलेलं आहे जेवण. इकडे चिली आहे, राईस आहे, ट्रिपल राईस, इथं त्यांचा सूप, त्या साधा राईस, लॉलीपॉप, इथं चिली आहे. खूप काय पण मागवलंय. तर आता आपण मस्त की खा इकडे सर्व बघा.
चिली असेल एक बघ.
दोन्ही हा एक चिली आहे.
खोल ना.
काय तर आधी इथं बघा, इथं आम्ही सर्व बसलो आणि पार्विकला पार्सल स्कूलमध्ये खायला. तर मम्मीने काय दिलं मम्मी?
पार्सल भात मागवतो दाखवील.
प्रँक केलंय.
प्रँक केले, प्रँक.
कसला?
तर भात पाहिजे होता, फ्राय राईस.
हा.
आता येईल तो बघू.
मग तुम्ही काय टाकले बॉक्स मध्ये?
बॉक्स बघा, आता दाखवेल तो.
बॉक्स बॉक्स टाकले.
चटणी शेजवान.
त्याने आपल्यासोबत प्रँक केला इकडे सोबत केला.
नाही समजा नाही ना,
डर लागला.
खोलेल तो, गेल्या गेल्या खोलेल.
गेला आतमध्ये गेला.
नाही, डर लागला. ती सविता कोणी ना, सविता कोणी बघायला काय झालं?
नाही, फ्रीज मध्ये ठेवलं.
उद्या हाय डबेला, मला नको, मला काय.
नाही गेला आता सविता कोण आहे ना गं? फोन करील ताईला.
Guys, आता आला तो वाटतं.
कोण आहे? कोण?
आता रेड बुल संपलं सगळं.
काय?
काय दिलंय? ए, मेलोडी मेलोडी.
हलकत असतं भात, वजन थोडंच असतं. मग येऊन
रेड बुलचा बॉक्स टाकले.
सकाळीच कोणच होता, सकाळी भात होतो ना.
बुंदीला, खोका ते काय बघ सगळा.
आता उद्याला.
Next time, next time.
मग भात पाहिजे?
आता पाहिजे का भात तुला?
आता कसं राहील डब्याला एरिया?
नाही जा.
खराब
खराब होईल तो.
अरे खराब होईल तो.
सरिता, हे बघ डब्याला दे रावण डब्याला.
खुश व्हायला
त्याच्यात ह्यो खुश झालेला जेव्हा तुम्ही शर्ट दिलास ना, शर्टचा बॉक्स.
तेव्हा पण खुश झाला.
तेव्हा मी तो खुश होईल आता.
तर आता मी तुझ्यासाठी जाऊ.
हा, मग मी उद्या तुला त्या भात देईन.
उद्या किंडर जॉय हाय. Kinder Joy.
Prank.
काय दिले बघ.
तर कसं वाटलं तुम्हाला प्रँक? पार्विक वर पार्विक, ए पार्विक दाखव. गेला घेऊन. तर कसं वाटलं आजचं व्लॉग तुम्ही नक्की सांगा. तर चला, आजसाठी बस एवढाच. Thanks for watching, bye. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. बाय.